Sairam electronics and batteries Gudi Padwa निमित्त भरपूर ऑफर्स आणि हमखास भेटवस्तू. भरा फक्त एकशे एक रुपये आणि घेऊन जा तुमची आवडीची वस्तू. शून्य टक्के बजाज फायनान्स उपलब्ध. सर्व नामांकित कंपन्यांचे राहुरीमधील भव्य असं शोरूम. ठिकाण खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. कोपरगाव शहरामध्ये आणि उपनगरामध्ये अनेक ठिकाणी अवैध व्यवसाय राजरोसपणे सुरू आहे. त्यामुळे कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न गंभीर होत चाललाय. कोपरगावमध्ये सुरू असणाऱ्या अवैध व्यवसायावरती थेट नगर स्थानिक गुन्हे शाखेनं कारवाई करत सुमारे सोळा लाख एक हजार चारशे चाळीस रुपयांच्या विविध कंपन्यांचा गुटखा आणि पिकअप गाडी असे अंदाजे किंमत सहा लाख असा एकूण सोळा लाख एक हजार चारशे चाळीस रुपयांचा मुद्देमाल पुणतांबा चौफुली या ठिकाणी बुधवारी चोवीस एप्रिल रोजी जप्त केला आहे. याबाबत संतोष राजेंद्र खैरे, सायबर पोलीस ठाणे नगर यांनी दिलेल्या फिर्यादीवरून आरोपी राजू भिल तसेच मितेश भांबड, अभय गुप्ता, योगेश कटाळे, किरण लामखडे यांच्यावरती कोपरगाव शहर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. तीन आरोपींना अटक करण्यात आली आहे. बाकी आरोपी मात्र फरार झालेत. पोलीस त्यांचा शोध घेत आहेत. या घटनेचा अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक मयूर भामरे हे करतायत. एकंदरीत शंभर किलोमीटरवरती स्थानिक गुन्हे शाखा कार्यरत आहे. अनेक ठिकाणी मटका, जुगार, गावठी दारू अड्डे, अवैध गुटखा विक्री राजरोसपणे सुरू आहे. या सगळ्या गोष्टींकडे मात्र पोलीस प्रशासन दुर्लक्ष करताय. कारवाई का होत नाहीये? यामागे काही आर्थिक हितसंबंध आहेत का? थेट इंदोर, कोपरगाव इथे एवढ्या मोठ्या प्रमाणात अवैधरित्या गुटख्याची तस्करी होत असेल तर यामागे नक्कीच कोणाचा तरी मोठा हात आहे. असं असल्याशिवाय हे होणं सहज शक्य नाही. इतर वेळेला कायदा सुव्यवस्था अबाधित राहण्यासाठी शहर रात्री लवकर बंद करण्यात येतं, मात्र अनेक ठिकाणी अवैध धंदे राजरोसपणे सुरू आहे. यावरती मात्र कारवाई होत नाही. हा विषय देखील अधोरेखित होतो. स्वप्नील कोपरे, सी चोवीस तास, कोपरगाव.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत O T technician, A N M, G N M हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. बी एस सी नर्सिंग अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी चार वर्ष, पात्रता बारावी सायन्स आणि सीईटी उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी अडुसष्ट एक्क्याऐंशी चौसष्ट चाळीस, ब्याण्णव शून्य नऊ सत्याऐंशी चौतीस तीस, ब्याऐंशी सदतीस सहासष्ट शून्य चार बत्तीस आणि ब्याऐंशी सदतीस चोपन्न शून्य चार बत्तीस.